इचलकरंजी नागरिक मंचतर्फे आज विविध मागण्यांसंदर्भात उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडे निवेदन देण्यात आले. इचलकरंजी शहरातील बांधकाम केलेल्या कित्येक मुताऱ्या गेल्या 7 वर्षात राजकीय वरदहस्ताने पाडण्यात आल्या. याबाबत वेळोवेळी तक्रार केल्यानंतर तेथे कुचकामी अशा फायबर मुताऱ्या बसवण्यात आल्या. त्याचप्रमाणे सार्वजनिक शौचालयांची अवस्था आहे. गेल्या 7 वर्षांपूर्वी इचलकरंजी शहरात किती पक्के बांधकाम केलेल्या मुताऱ्या होत्या, त्यानंतर किती मुताऱ्या पाडण्यात आल्या, तसेच फायबर मुतारी व शौचालय खरेदी करण्यात आली व बसवण्यात आली, त्यापैकी किती वापरात आहेत, तसेच किती स्क्रॅप करण्यात आली याची सविस्तर माहिती तात्काळ मिळावी. याचबरोबर शहरात येथून पुढे कोणत्याही परिस्थितीत फायबर मुतारी व शौचालय नव्याने खरेदी करण्यात येऊ नयेत अशी जोरदार मागणी करण्यात आली. याबाबत उपायुक्त स्मृती पाटील यांनी तात्काळ अहवाल मागवण्याचे आदेश दिले. इचलकरंजी शहरात उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. अनेक नागरिकांना उष्माघाताचा त्रास होत आहे. त्यामुळे इचलकरंजी शहरातील सिग्नल दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात यावी. तसेच इचलकरंजी शहरात पाणी गळतीसाठी ठिकठिकाणी रस्ता खोदला जातो व लिकेज काढल्यानंतर परत रस्ता तसाच मुजवला जातो. त्यामुळे शहरात बऱ्याच ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडल्याचे दिसत आहे. तेथे त्वरित डांबरी पॅचवर्क करण्यात यावे. इचलकरंजी शहरातील खड्डे पॅचवर्कचे काम सुरू आहे, ते दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. निवेदनाच्या प्रती उपायुक्त सोमनाथ आढाव, उपायुक्त प्रसाद काटकर तसेच शहर वाहतूक शाखा यांनाही देण्यात आल्या आहेत. यावेळी इचलकरंजी नागरिक मंचचे राजू कोन्नूर, जतीन पोद्दार, शीतल मगदूम, महेंद्र जाधव, आप्पासाहेब पाटील, राम आडकी, अभिजित पटवा उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.